नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांच्या निषेधार्थ चिखली काँग्रेसचे जोडे मारो आंदोलन. जनतेच्या करातून आलेल्या सत्ताधाऱ्यांचे कपडे आता जनताच फाडेल, राहुल भाऊ बोंद्रे. लोकांच्या अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारचे आहे, लाडक्या बहिणींना पगार सरकार देते, अशा प्रकारचे विधान करून भाजपाचे माजी मंत्री तथा माजी आमदार बबनराव लोणीकर राज्यातील शेतकरी व लाडक्या बहिणींचा अपमान केला. मात्र सत्ताधाऱ्यांच्या अंगावरील कपडे, बूट, आमदारकी, गाडीतील डिझेल, विमानाचे तिकीट, नेतेगिरी ही जनतेमुळेच आहे. कारण जनतेने भरलेल्या करातूनच सरकार चालते. जनतेच्या करातून आलेल्या सत्ताधाऱ्यांचे कपडे आता जनताच फाडेल. तसेच यापुढेही भाजपच्या नेत्यांची अशाच प्रकारची बेताल वक्तव्य सुरू राहिली तर जनता यांना खरोखरच जोडे मारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे प्रतिपादन जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा चिखली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राहुल भाऊ यांनी केले. सोमवार 30 जून रोजी चिखली येथे तालुका काँग्रेसच्या वतीने भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांच्या निषेधार्थ जोडेमारो आंदोलन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. तदनंतर चिखली तहसीलदार यांच्यामार्फत राज्यपालांना निवेदन देण्यात आले. लोणीकर यांच्या अत्याचारी व अपमानकारक वक्तव्याची सखोल चौकशी करून त्यांना कठोर शिक्षा द्यावी, त्यांची आमदारकी तात्काळ रद्द करण्यात यावी, भविष्यात कोणीही लोकप्रतिनिधी सामान्य जनतेविषयी अपमानास्पद भाषा वापरणार नाही यासाठी कठोर कायदा करावा, अन्यथा चिखली काँग्रेसच्या वतीने यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल व याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय अण्णा राहुल भाऊ बोंद्रे यांच्यासह नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष रामभाऊ जाधव, शहर अध्यक्ष राहुल सौतडकर, Sorry retake. यावेळी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय अण्णा भाऊ बोंद्रे यांच्यासह नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष रामभाऊ जाधव, शहर अध्यक्ष राहुल चौडतकर, माजी अध्यक्ष अतिहरुद्दीन काझी, डॉक्टर मोहम्मद इसरार, कुणाल बोंद्रे, सचिन बोंद्रे, प्राध्यापक राजू गवई सर, प्राध्यापक निलेश गावंडे सर, युवक काँग्रेसचे विकास लहाने, रिक्की काकडे, डॉक्टर सत्येंद्र भुसारी, ज्ञानेश्वर सुरुशे, किशोर कदम, शहजाद अली खान, पांडुरंग पाटील भुतेकर, जय बोंद्रे, सेवादलचे रामेश्वर भुसारी, विजू पाटील शेजाळ, ईश्वरराव इंगळे, शिवराज पाटील, डॉक्टर अमोल लहाने, सरपंच मनोज लाहुडकर, डॉक्टर संजय घुगे, मनोज जाधव, सतीश शिंदे, अमीन सेठ, सचिन शेटे, शिवनारायण म्हस्के, राजू रज्जाक, दीपक थोरात, विलास कंटोले, बंडू कुलकर्णी, बिंदुसिंग इंगळे, रोहन पाटील, रमजान चौधरी, खलील बागवान, विजय जागृत, मनोज जाधव, प्रकाश सपकाळ, आरिफ बागवान, भास्कर चांदोरे, मोहित घुगे, शेषराव आंबोरे, अशोक झगरे, दत्तात्रय करवंदे, जीवनबापू देशमुख, समाधान आकाळ, पवन सपकाळ, दिलीप पाटील, रोहन कारंडे, शेख मजीद, शेख अझीम, अच्युतराव पाटील, मनोहर म्हसने, व्यंकटेश रिंडे, जाकीर शेख, सदुनाना ठेंग, दिलीप चौरे, शिवा मस्के, प्रकाश राठोड, तात्या करंडे, शकीलभाई शेख, अझीम, विठ्ठल शेळके, अब्दुल अजीज, राहुल हिवाळे, राहुल चैते, विजय येवले, प्रकाश कुटे, मोतीराम शेजोळ, उमाकांत सेठ, प्रसाद डुकरे, सागर वायाळ, विजय सोनवाल, प्रवीण वानखेडे, दयाळू राठोड, उकरडा राठोड, इलियास शेख, विकी पवार, मुकिंदा खरात, चेतन गायकवाड, सागर वांजोळ, विजू पाटील यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. हा तर शेतकरी आणि लोकशाही मूल्यांचा अपमान, राहुल भाऊ बोंद्रे. राहुल भाऊ बोंद्रे म्हणाले की राज्यातील शेतकरी हा केवळ अन्नदाता नाही, तर राज्याच्या आर्थिक आणि सामाजिक रचनेचा पाया आहे. परंतु भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांविषयी अत्यंत अवमानकारक व असंवेदनशील वक्तव्य करून संपूर्ण शेतकऱ्याचा आणि लोकशाही मूल्यांचा अपमान केला आहे. तसेच आपल्या लाडक्या बहिणींविषयी अत्यंत अपमानास्पद आणि अशोभनीय भाषा वापरली आहे. शेतकरी व लाडक्या बहिणींचा अपमान सहन केला जाणार नाही, असेही त्यांनी सांगितले.
भाऊ, आज हे जे जोडे मारो आंदोलन होत आहे, काय सांगणार?
भाजपाचे आमदार बबन लोणीकर यांनी सर्वसामान्य शेतकरी, कष्टकऱ्यांना, सगळ्यांना, जनतेला उद्देशून सांगितलं की तुमच्या अंगातले जे कपडे आहेत ते मोदीमुळे आहेत.
तुमच्या अंगातले चड्डी जी आहे ती आमच्यामुळे आहे. तुमच्या आई बहिणींच्या अंगावरची साडी जी आहे ती मोदीमुळे आणि भाजपमुळे आहे. अशा पद्धतीने तुमच्या चप्पल पासून तर तुम्ही खात असलेल्या प्रत्येक वस्तू जी आहे ती मोदीमुळे आणि भाजपमुळे, अशा पद्धतीचं अत्यंत नीच प्रकारचं वक्तव्य केलं. हे वक्तव्य जे आहे हे बबन लोणीकरांनी जे केलं ते त्यांना सत्तेचा माज चढलेला आहे आणि त्या माजातून हे केलेलं आहे. ते विसरले की हा जो पैसा सरकारकडे आहे तो सर्वसामान्यांच्या टॅक्स मधून पैसा येतो. हे जे सर्वसामान्य शेतकरी, गोरगरीब, कष्टकऱ्यांपासून प्रत्येक जण जो टॅक्स भरतो हाच टॅक्स सरकारच्या तिजोरीत जमा होतो आणि त्यातूनच सरकार सर्वसामान्यांसाठी योजना राबवतं. मोदीच्या घरचे किंवा भाजपच्या घरचे हे पैसे नाही आहेत हे बबन लोणीकर विसरले. बबन लोणीकर हे देखील विसरले की हे जे सत्तेत बसलेले आहेत हे सर्वसामान्यांच्या मतामुळे सत्तेत बसलेले, सर्वसामान्य यांच्यामुळे नाहीयेत. मोदी आणि भाजप जे सत्तेत आहे ती सर्वसामान्यांमुळे हे ते विसरले. सत्तेत गेल्यावर सत्तेचा मास त्यांना चढलाय आणि त्यामुळे लोकांच्या संदर्भात, जनतेच्या संदर्भात अपमानास्पद वक्तव्य त्यांनी केलंय. आज चिखली काँग्रेसच्या वतीनं याचा निषेध होतोय. त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्हा काँग्रेसच्या कमिटीच्या वतीनं संपूर्ण जिल्हाभरामध्ये या वक्तव्याचा निषेध होत जोडे मारो आंदोलन यांच्या विरोधात इथं राबवण्यात येते. यांना यांची जागा दिसली पाहिजे, यांना परिस्थिती समजली पाहिजे आणि त्यामुळं जोडे मारो आंदोलन करण्यात येते. आणि तरी देखील यांना अकला आल्या नाही तर यापुढे जाऊन आज त्यांच्या प्रतिमेला जोडे मारल्या जातात. उद्या सर्वसामान्य माणूस भाजपाचा कोणी कार्यकर्ता किंवा एखादा नेता पदाधिकारी जर रस्त्यावर फिरताना दिसला तर त्याला देखील जोड्याने खरोखर मारल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी विरोधी भाजपा सरकारचं, शेतकरी विरोधी भाजपा सरकारचं.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, बुलढाणा, गजानन राऊत.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.